पृथ्वीवर सर्वात श्रेष्ठ आईला मानलं जातं, कारण आई आपल्या बाळाला केवळ 9 महिने पोटात बाळगत नाही, केवळ जीव घेण्या कळा सोसून त्याला जन्म देत नाही, तर बाळ लहानाचं मोठं होईपर्यंत वर्षानुवर्ष त्याच्या जीव वेचते, तिचं संपूर्ण आयुष्य वेचते. म्हणूनच आई असताना बाळाचं कोणी काही वाकडं करू शकत नाही असं म्हटलं जातं. याचा प्रत्यय प्राण्यांच्या बाबतीत येतो. बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यातील मधुबनी चुनापूरचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच viral होतोय. हा व्हिडिओ झाडावरील एक मैना जीवाचं रान करून विषारी सापापासून आपल्या पिलांचं रक्षण करताना दिसते. तिथे सापाला अशी झुंज दिली की साप शेवटी पळून गेला. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ दिसतंय त्यानुसार मधुबनी चुनापूरमधील एका झाडावर मैनेनं सुंदर घरटं बांधलंय. घरट्यात तिची पिलं विश्रांती घेत आहेत आणि मैना त्यांचं रक्षण करते. तेवढ्यात अचानक झाडाच्या खोडावरून सरसर चढत एक विषारी साप घरट्याजवळ आला. तो मैनेच्या पिलांना खाण्याचा जीवापाड प्रयत्न करतोय, मात्र पिलांचं रक्षण करणार नाही ती आई कुठली. मैना या विषारी सापावर अक्षरशः भारी पडली. तिने त्याला चकवा देऊन केवळ स्वतःचं संरक्षण केलं नाही तर पिलांनाही वाचवलं. काही वेळ चाललेल्या या थराराला सापच कंटाळला आणि सरळ आपल्या वाटेने माघारी निघाला. हा व्हिडिओ नेटकरांच्या विशेष पसंतीस पडलाय. माँ तो माँ होती है, परिस्थिती कोणती असो आई आपल्या बाळाच्या रक्षणासाठी कोणत्याही माणसाशी किंवा प्राण्याशी झुंज देऊ शकते, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवर आल्या.